आपट्याच्या पानांचे फायदे. आपट्याचे पानाला दसऱ्याला खूप महत्त्व आहे. या पानांचे उपयोग, फायदे तुम्हाला माहीत आहेत का? चला तर या पानांचे उपयोग, फायदे जाणून घेऊया. शरीराला वात आल्यास या वातावर आपट्याची पाने गुणकारी आहेत. पित्त वाढले असल्यास ते कमी करण्यासाठी आपट्याच्या पानांचे सेवन करावे. छातीत कफ झाला असेल तर हा कफ आपट्याच्या पानाचे सेवन केल्यावर कमी होतो. शरीराचे तापमान वाढले असेल तर किंवा तीव्र ताप आला असेल तर आपट्याच्या पानांचे सेवन केल्यास ही उष्णता कमी होते. उन्हाळे लागले असेल तर यावर सुद्धा आपट्याच्या पानांचा उपचार केला जातो. मुतखड्यावर आणि किडनीच्या समस्यांवर रामबाण उपाय म्हणजे आपट्याची पाने होय. धार्मिक कार्य पूर्ण झाल्यानंतर सुकलेल्या आपट्याच्या पानांपासून कंपोस्ट खत बनवले जाते. दसऱ्याच्या दिवशी या पानांचा सोनं म्हणून उपयोग केला जातो. तसेच श्वसनाचे आजार, शरीरातील गाठी कमी करण्यासाठी आपट्याच्या पानांचा उपयोग केला जातो. आपट्याच्या पानाचे रोज सेवन केल्यास साथीच्या रोगांपासून आपले संरक्षण होते. एखादा विषारी कीटक तुम्हाला चावला असल्यास त्याचा दाह कमी करण्याचे काम आपट्याची पाने करतात. लघवी करताना जळजळ होत असेल तर यावर सुद्धा रामबाण उपाय आपट्याची पाने आहेत. गालगंड सुद्धा आपट्याच्या पानांपासून लवकर बरा होतो. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.